नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. पेठवडजमध्ये मला ग्रामपंचायतच्या वतीने दोन वेळेस बोलून माझा पाहुणचार केला, सत्कार केला. ग्रामपंचायतमध्ये उत्कृष्ट काम केलेले राज्याचे भास्कर पेरे पाटील यांना आम्ही तिथं बोलवलं होतं. पंचकोशीतील जवळपास हर एक ग्रामपंचायतशी निगडीत सदस्य आणि 100-150 सरपंच यांची आम्ही त्या ठिकाणी कार्यशाळा घेतली होती. दरम्यानच्या काळात आमचे मित्र नारायणजी गायकवाड आणि तिथले सरपंच आणि श्याम महाराज या लोकांनी पेठवडजच्या ग्रामीण रुग्णालयाचा इश्यू सामूहिकरित्या माझ्यासमोर मांडला होता. तिथं हत्तीरोग असे स्पेसिफिक आजाराचे रुग्ण खूप मोठ्या प्रमाणात आहेत. वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्याकडे त्या रहिवाशांची, गावकऱ्यांची मागणी होती की तिथं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची दर्जावाढ करून ग्रामीण रुग्णालयाचा दवाखाना झाला पाहिजे, अशी त्यांची मागणी होती. ज्यावेळेस मी त्या गावामध्ये गेलो, तिथं जाहीर सभा घेतली आणि त्या सगळ्यांची सामूहिक मागणी विचारात घेता मी राज्याचे आदरणीय मंत्री, आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब आणि आमचे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना ही बाब मी प्रदर्शाने निदर्शनास आणली आणि तिथं फार गरजेचं आहे हे ज्यावेळेस मी त्यांच्यासमोर विनंती केली, तर पेठवडजवासियांच्या गरजेला आणि त्यांच्या मागणीला राज्याचे मुख्यमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी न्याय दिला आणि पेठवडजचा जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचा दर्जावाढ उन्नती करून ग्रामीण रुग्णालयामध्ये 30 खाटाचा रुग्णालय 20 तारखेला राज्य शासनाने त्याचा विशेष शासन निर्णय निर्गमित केलेले आहे आणि पेठवडजवासियांना आदरणीय मुख्यमंत्री आणि मंत्री आरोग्य यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारची गिफ्ट मिळालेली आहे. त्याबद्दल आम्हाला राज्य शासनाचे आभार मानतो आणि पेठवडजवासियांचे ज्या लोकांनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.